Subscribe to my YouTube channel and touch the bell icon.
Hello friends, today we are going to understand 20 sentences from one sentence with the help of formula. मित्रांनो, आज आपण एका वाक्यापासून 20 वाक्ये फॉर्म्युलाच्या सहाय्याने समजून घेणार आहोत. If we understand the formula properly, our syntax becomes correct. म्हणजेच जर आपण फॉर्म्युला व्यवस्थित समजून घेतले तर आपली वाक्यरचना अचूक बनते. एवढेच नव्हे तर it helps to increase your confidence and reduce your fear of writing and speaking English. म्हणजेच आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढण्यास मदत होते आणि इंग्रजी लिहिण्याची, बोलण्याची भीती ही कमी होत असते. So let's start with how to memorize formula and how to make 20 sentences from one sentence. एक उदाहरण घेऊया. अंकिता आम्हाला इंग्रजी शिकवते. आता हे साधा वर्तमान काळाचं वाक्य आहे. साध्या वर्तमान काळाचा वाक्य फॉर्म्युला जो आहे तो आहे S plus V1 plus O. S म्हणजे कर्ता, V म्हणजे क्रियापद, क्रियापदाचे पहिले रूप आणि O म्हणजे ऑब्जेक्ट, कर्म. आता दिलेलं वाक्य जे आहे, अंकिता आम्हाला इंग्रजी शिकवते. आता या वाक्याचं जर आपल्याला फॉर्म्युला लिहायचं झालं तर कसं येणार? तर S plus V1 plus object indirect plus object direct. आता मित्रांनो, माझ्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेलंच आहे की ऑब्जेक्ट इनडिरेक्ट आणि ऑब्जेक्ट डिरेक्ट म्हणजे काय. तर हुमने प्रश्न विचारलात तुम्ही तर तुम्हाला जे उत्तर मिळत असतं ते असतं ऑब्जेक्ट इनडिरेक्ट, आणि वॉटने प्रश्न विचारून जे तुम्हाला उत्तर मिळत असतं, कर्म मिळत असतं, ते असतं ऑब्जेक्ट डायरेक्ट. तर ही बाब लक्षात घ्या. मागील जे व्हिडिओ आहेत ते एकदा तुम्ही जर पुन्हा बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की ऑब्जेक्ट इनडिरेक्ट आणि ऑब्जेक्ट डिरेक्ट म्हणजे काय. तर या वाक्यामध्ये आम्हाला हे ऑब्जेक्ट इनडिरेक्ट आहे आणि इंग्रजी हे ऑब्जेक्ट डायरेक्ट आहे. मला वाटते हा भाग इथे तुमच्या लक्षात आला असेल. तर मग हे वाक्य आपण फॉर्म्युलाच्या माध्यमातून कसं बनवणार बघा. या ठिकाणी अंकिता हे सब्जेक्ट झालेली आहे, कर्ता आहे.
आम्हाला ऑब्जेक्ट इनडिरेक्ट, इंग्रजी ऑब्जेक्ट डायरेक्ट, शिकवते हे व्हर्ब झालेलं आहे. म्हणजेच इंग्लिशमध्ये वाक्य असं होईल, अंकिता, आता शिकवते म्हणजे काय तर टीच, अंकिता टीचेस. तर हा नियम आहे आपला की फक्त साध्या वर्तमान काळामध्ये तृतीय पुरुषी एक वचन ही, शी, इट असताना क्रियापदाच्या शेवटचे अक्षर O, X, S H, C H व एस असेल तर क्रियापदाला ES हा प्रत्यय लावला जातो. म्हणून आता इथे बघा टीच, TEACH, CH आलेला आहे, म्हणून आपण काय करतो, ES लावतो. म्हणून वाक्य कसं होतंय, Ankita teaches us English. पूर्ण वाक्य बघा, Ankita teaches us English. दुसरं उदाहरण घेऊ, अंकिता आम्हाला इंग्रजी शिकवत नाही. आता मित्रांनो या वाक्याचा फॉर्म्युला असा आहे, S plus AV plus not plus V1 plus object indirect plus object direct. मित्रांनो इथे AV आलेला आहे. आता AV म्हणजे काय तर ऑक्झिलरी व्हर्ब, यालाच आपण हेल्पिंग व्हर्ब म्हणतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे की ऑक्झिलरी व्हर्ब म्हणजे काय आणि मॉडल ऑक्झिलरी म्हणजे काय. आता इथे आपल्याला हेल्पिंग व्हर्ब घ्यायचा आहे. आता मग हेल्पिंग व्हर्ब कसं घ्यायचं असतं तर पुन्हा एकदा मी सांगतो. यामध्ये क्रियापद जे आहे ते टीचेस आहे. आपल्याला माहिती आहे की साध्या वर्तमान काळामध्ये दोन सहाय्यकारी क्रियापदं म्हणजेच ऑक्झिलरी व्हर्ब ही लपलेली असतात क्रियापदामध्ये. म्हणजे कशी तर ही, शी, इट म्हणजे तृतीय पुरुषी एक वचनमध्ये डज असतं आणि I, we, you, दे हे असताना क्रियापदामध्ये डू लपलेला असतो. आता इथे तुमच्या लक्षात आलं की टीचेस आहे म्हणजेच डज लपलेलं आहे. मग आता हे वाक्य आपण सूत्रांच्या माध्यमातून कसं करणार तर बघा, अंकिता सब्जेक्ट घेतला, त्यानंतर ऑक्झिलरी व्हर्ब डज घेतलं, त्यानंतर नॉट वापरलं म्हणजे अंकिता डज not झालं. त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप टीच, आता ES येणार नाही का तर इथे आपण डज घेतलेलो आहोत म्हणून वाक्य होते अंकिता डज not teach. त्यानंतर ऑब्जेक्ट इनडिरेक्ट होणार म्हणजे अस येणार आणि नंतर object direct English. Ankita does not teach us English.
आता आपण व्हर्बल क्वेश्चन बघूया. वाक्य असं आहे, अंकिता आम्हाला इंग्रजी शिकवते का? मित्रांनो, या व्हर्बल क्वेश्चनचं इंग्रजीमध्ये फॉर्म्युला असा होईल, AV plus S plus V1 plus object indirect plus object direct plus question mark. आता तुम्हाला AV समजलेलं आहे, ऑब्जेक्ट डिरेक्ट समजलेलं आहे, ऑब्जेक्ट इनडिरेक्ट समजलेलं आहे. म्हणजेच सूत्राच्या आधारे हे वाक्य असं होईल, Does Ankita teach us English? बघा, आपण AV सुरुवातीला घेतला, AV आपल्याला मिळालेला आहे, ऑक्झिलरी वर्ब डज आहे. त्यानंतर सब्जेक्ट अंकिता, क्रियापद टीच, ऑब्जेक्ट इनडिरेक्ट अस आणि ऑब्जेक्ट डिरेक्ट इंग्लिश आणि मग प्रश्नचिन्ह. म्हणून वाक्य झालं, Does Ankita teach us English? आता व्हर्बल वाक्य निगेटिव्हमध्ये करूया. अंकिता आम्हाला इंग्रजी शिकवत नाही का? आता याचा देखील फॉर्म्युला बघा कसा होईल, AV येईल plus not plus subject plus V1 plus object indirect plus object direct plus question mark. आता इथे फक्त काय केलंय आपण, निगेटिव्ह नकारार्थी वाक्य बनवत असताना पण नॉटचा वापर केला. आता या ठिकाणी काय करतो आहोत आपण, डज not न म्हणता डझंट म्हणत आहोत. म्हणून वाक्य कसं होणार बघा, Doesn't Ankita teach us English आणि प्रश्नचिन्ह. पुढील वाक्याचा प्रकार आहे WH type question. आता WH type क्वेश्चनमध्ये पहिल्यांदा आपण व्हॉटचा वापर करून वाक्य तयार करू. बघा कसं होईल, अंकिता आम्हाला काय शिकवते? आता याचा फॉर्म्युला बघा काय होईल. पहिल्यांदा व्हॉट येईल, व्हॉट नंतर AV auxiliary verb plus subject plus verb plus object indirect plus question mark. आता या फॉर्म्युलाच्या आधारे आपण हे वाक्य बनवूया. व्हॉट घेतलं सुरुवातीला, कायसाठी व्हॉट आलं, त्यानंतर हेल्पिंग वर्ब म्हणजे ऑक्झिलरी वर्ब काय येणार, तर डज येणार. What does, subject आहे अंकिता, वर्ब आहे टीच आणि ऑब्जेक्ट इनडिरेक्ट आहे अस. म्हणून प्रश्न कसा तयार होतो बघा, What does Ankita teach us? आपण वेनने सुद्धा प्रश्न बनवू शकतो. कसा, तर अंकिता आम्हाला इंग्रजी केव्हा शिकवते? याचा इंग्लिशमध्ये फॉर्म्युला आहे when plus AV plus S plus V1 plus object indirect plus object direct plus question mark. त्या फॉर्म्युलाच्या आधारे आपण हे वाक्य तयार करू. When does Ankita teach us English. बघा, When does Ankita teach us English question mark, म्हणजेच अंकिता आम्हाला इंग्रजी केव्हा शिकवते. पुढचा WH type question होईल वेअरने. वेअर म्हणजे कुठे. अंकिता आम्हाला इंग्रजी कुठे शिकवते? याचा फॉर्म्युला आहे where plus AV plus S plus V1 plus object indirect plus object direct plus question mark. म्हणजे या फॉर्म्युलाप्रमाणे वाक्य कसं होणार बघा, Where does Ankita teach us English question mark. पुढील प्रकार आहे WHY मधला वाय. अंकिता आम्हाला इंग्रजी का शिकवते? आता याचा फॉर्म्युला आहे why plus AV plus S plus V1 plus object indirect plus object direct plus question mark. या फॉर्म्युलाच्या आधाराने हे वाक्य असं होईल, Why does Ankita teach us English question mark. पुढील प्रश्न, आम्हाला इंग्रजी कोण शिकवते? आता या प्रश्नाचं इंग्रजीमध्ये फॉर्म्युला काय होईल? तर who plus V1 plus object indirect plus object direct plus question mark. आता मित्रांनो, इथे आपण AV वापरलेलो नाही, म्हणजेच ऑक्झिलरी वर्ब. का? तर हू हाच सब्जेक्ट आहे, त्यामुळे डायरेक्टली आपण क्रियापदाचं पहिलं रूपच वापरलेलो आहोत. मग कसं होणार बघा, Who teaches us English. पुढचा प्रश्न, अंकिता कोणाला इंग्रजी शिकवते? आता इथे कोणाला साठी आपण हुम वापरणार आहोत. मग याचा फॉर्म्युला काय आहे? तर whom plus AV plus S plus V1 plus object direct plus question mark. आता हे वाक्य फॉर्म्युलाच्या आधारे कसं होईल बघा, Whom does Ankita teach English question mark. मित्रांनो, आतापर्यंतची जी आपण वाक्य रचना केलेली आहोत ती सर्व वाक्यरचना ही ॲक्टिव्ह व्हॉइसची आहेत, म्हणजे ज्याला आपण कर्तरी प्रयोग म्हणतो. कर्त्याने क्रिया केली आहे असे ज्या वाक्यातून कळते ते वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइस असतं. आता पुढील जी आपण वाक्य करणार आहोत ती पॅसिव्ह व्हॉइस म्हणजेच कर्मणी प्रयोगामध्ये करणार आहोत. वाक्य आहे, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी शिकवले जाते.
आता या वाक्याचा फॉर्म्युला काय आहे इंग्लिशमध्ये, म्हणजे फॉर्म्युलाच्या आधारे आपण हे वाक्य बनवू शकतो. हे पॅसिव्ह वाक्य आहे, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी शिकवले जाते. तर इंग्लिशमध्ये फॉर्म्युला आहे object direct plus to be plus V3 plus object indirect plus by plus S or S2. मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो की हा फॉर्म्युला काय घेतला आहे आपण. पहिल्यांदा आपण ऑब्जेक्ट डिरेक्ट म्हटलं म्हणजे ऑब्जेक्ट जे डायरेक्ट आहे ते आपण त्या पद्धतीने आपण हे वाक्य बनवत आहोत. दोन्ही प्रकारे वाक्य बनवता येतं, ऑब्जेक्ट डिरेक्ट आणि ऑब्जेक्ट इनडायरेक्टने. तर या ठिकाणी ऑब्जेक्ट डिरेक्टने वाक्य कसं होणार आहे, तर ऑब्जेक्ट डिरेक्ट, त्यानंतर टू बीचं रूप घ्यावं लागतं. आता टू बीचं रूप का, तर हे टू बीचं रूप कसं ठरवायचं असतं की ते वर्तमान काळ, भूतकाळ की भविष्यकाळ. तर जे क्रियापद असतं, क्रियापदाचा काळ बघायचा. तर इथे क्रियापदाचा काळ काय आहे, टीचेस, म्हणजेच वर्तमान काळ. आणि म्हणून आपण इथे टू बीची रूपं एम is R घेणार आहोत. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप हे घेतलं पाहिजे, V3 म्हणतो आपण, पास्ट पार्टिसिपल, ही माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण राहिलेला जो ऑब्जेक्ट इनडिरेक्ट आहे तो क्रियापदानंतर घेणार. त्यानंतर बाय, आणि मी एस आणि S2 म्हटलं तर एस म्हणजे काय, तर कर्ता, आणि ते दुसऱ्या ठिकाणी ऑब्लिक करून कर्त्याची द्वितीया. आता इथे अंकिता आहे म्हणजे एस आहे. समजा इथे शी असतं तर आपण काय केलं असतं, S2 म्हणजे काय, तर कर्त्याची द्वितीया म्हणजे हर घेतलं असतं. पण आता इथे अंकिता असल्यामुळे आपण अंकिताच घेणार आहोत. म्हणजे वाक्य कसं होणार बघा सूत्राच्या आधारे. पहिल्यांदा आपण ऑब्जेक्ट डिरेक्ट घेऊया, इंग्लिश येणार. त्यानंतर टू बीचं रूप, आता सांगितलं की टू बीचं रूप इज घेणार कारण वर्तमान काळ असल्यामुळे आणि इंग्लिश सिंग्युलर असल्यामुळे इज आलं. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप टॉट, राहिलेलं जो ऑब्जेक्ट इनडिरेक्ट आहे ते घेतलं अस, त्यानंतर बाय आणि एस ऑर S2. आताच तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं की आता एस येणार कारण अंकिता आहे तिथे नाव आहे म्हणून. तर पूर्ण वाक्य असं होतं, English is taught us by Ankita. पुढचं वाक्य, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी शिकवले जात नाही. हे आपण नकारार्थी वाक्य इथे घेतलेलो आहोत कर्मणी प्रयोगाचं. तर याचा फॉर्म्युला काय आहे, तर फॉर्म्युला तोच आहे, फक्त आपण काय करतो आहोत, नॉट वापरतो आहोत. बघा फॉर्म्युला कसा होईल. पहिल्यांदा आपण ऑब्जेक्ट डिरेक्ट घेणार, त्यानंतर टू बीचं रूप, त्यानंतर not plus V3 plus object indirect plus by plus S or S2. आता या फॉर्म्युलेच्या आधारे वाक्य आपलं असं होईल, English is not taught us by Ankita.
पुढचं वाक्य आहे, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी शिकवले जाते का? आता हा व्हर्बल क्वेश्चन आपण पॅसिव्हमध्ये विचारलेला आहोत. तर याचा फॉर्म्युला काय आहे? तर पहिल्यांदा टू बी येणार, त्यानंतर ऑब्जेक्ट डिरेक्ट येणार, plus V3 plus object indirect plus by plus S or S2. मग या फॉर्म्युलाच्या आधारे आपण हे वाक्य असं तयार करू. टू बीचं रूप इज येणार, त्यानंतर ऑब्जेक्ट डिरेक्ट आहे English, is English taught us by Ankita. पुढचं वाक्य आहे, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी शिकवले जात नाही का? आता याचा फॉर्म्युला बघा कसा होईल. पहिल्यांदा to be plus not plus object direct plus V3 plus object indirect plus by plus S or S2. म्हणजे वाक्य कसं होईल फॉर्म्युलाच्या माध्यमातून? Isn't English taught us by Ankita? पुढील वाक्यप्रकार आपण WH type question घेऊ. पॅसिव्हमध्ये सुद्धा WH type क्वेश्चनची वाक्य आपण तयार करू. कशी होतील बघा. अंकिताकडून आम्हाला काय शिकवले जाते? आता याचा फॉर्म्युला काय आहे? तर काय म्हणजे what plus to be plus V3 plus object indirect plus by plus S or S2. म्हणजे वाक्य कसं होईल बघा. What is taught us by Ankita. पुढचं वाक्य, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी कुठे शिकवले जाते? आता कुठेसाठी कोणता शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरतो प्रश्न, तर वेअर. मग याचा फॉर्म्युला काय होणार? Where plus to be plus object direct plus V3 plus object indirect plus by plus S or S2. म्हणजे वाक्य कसं होईल फॉर्म्युलाच्या माध्यमातून? Where is English taught us by Ankita. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका. पुढील वाक्य आपण घेऊया. अंकिताकडून आम्हाला केव्हा इंग्रजी शिकवले जाते? आता या वाक्याचा इंग्रजीमध्ये फॉर्म्युला काय आहे? तर आता केव्हा, केव्हासाठी वेन वापरतो आपण, म्हणजे when plus to be plus object direct plus V3 plus object indirect plus by plus S or S2. म्हणजे वाक्य होईल फॉर्म्युलाच्या माध्यमातून, When is English taught us by Ankita.
पुढचं वाक्य आहे, अंकिताकडून आम्हाला इंग्रजी का शिकवले जाते? आता का म्हणजे काय, तर वाय. तर याचा फॉर्म्युला काय आहे? तर फॉर्म्युला आहे why plus to be plus object direct plus V3 plus object indirect plus by plus S or S2. जे वाक्य असं होईल, Why is English taught us by Ankita? पुढचं वाक्य आहे, अंकिताकडून कोणाला इंग्रजी शिकवले जाते? आता या वाक्यप्रकारामध्ये फॉर्म्युला बघा याचा काय होतो, तर who plus to be plus object direct plus V3 plus by plus S or S2. आता इथे नियम काय आहे, तर हुमने सुरुवात होणाऱ्या वाक्याचा पॅसिव्ह करताना वाक्याच्या सुरुवातीला हू घ्यायचं असतं आणि म्हणून आपण फॉर्म्युला असा बनवला, who plus to be plus object direct plus V3 plus by plus S or S2. म्हणजे वाक्य कसं होणार बघा, Who is English taught by Ankita? शेवटचं वाक्य, आम्हाला इंग्रजी कोणाकडून शिकवले जाते? आता यामध्ये याचा फॉर्म्युला काय आहे, तर याही वाक्यप्रकारामध्ये जर हूच्या वाक्यात म्हणजे हूने सुरुवात होणाऱ्या वाक्याचा पॅसिव्ह करताना वाक्याच्या सुरुवातीला बाय हुम घ्यायचं असतं आणि म्हणून फॉर्म्युला असा होईल, by whom plus to be plus object direct plus V3 plus object indirect plus question mark. आणि म्हणून वाक्य कसं होणार बघा, By whom is English taught us question mark. Overall, you must have noticed that with the help of formula, we have made 20 sentences from one sentence. मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की फॉर्म्युलाच्या मदतीने आपण एका वाक्यापासून 20 वाक्य बनविली आहे. Friends, if you keep using this type of sentence, म्हणजेच अशा प्रकारची जर वाक्यांचा जर तुम्ही नेहमी सराव केला, and if you keep using this type of sentence, if you practice more, I am sure, म्हणजे जर आपण जास्तीत जास्त या वाक्यांचा सराव केला तर I am sure your English will improve. मित्रांनो, केवळ एका वाक्यापासून आपण 20च नाही तर चारही टेन्सचा विचार करता जवळपास आपण 200 वाक्य बनवू शकतो. तर मित्रांनो, या वाक्यांचा अधिकाधिक अभ्यास करा आणि समजून घ्या. आशा आहे की तुम्ही जास्तीत जास्त वाक्य बनवू शकता. Thank you.